वेगळे रंग आयुष्याचे भाग 8. आदी, काय झालंय नक्की? कसलं टेन्शन आहे एवढं? आणि प्लीज खोटं बोलू नकोस, शुभ्रा आदित्यला म्हणाली. अगं काही खास नाही, ते बस थोडं ऑफिसचं टेन्शन होतं, दुसरं काही नाही, आदित्य म्हणाला. मी आधीच म्हटलं ना, खोटं बोलू नकोस. तू कधीपासून ऑफिसचं टेन्शन घ्यायला लागला? नक्की काहीतरी झालंय, नाहीतर माझ्यावर असं चिडचिड करणं शक्यच नाही तुझं. असं तर नाही ना की तुझ्या मॉम आपल्याबद्दल काही म्हणाल्या? त्यांना मी पसंत नाही आहे का? शुभ्रा नाराजीने म्हणाली. तसं नाही आहे शुभ, तिला तू आवडलीस, पण. आदित्य बोलता बोलता थांबला. पण काय आदी? शुभ्रा, माझ्या मॉमला तू तर आवडलीसच आणि अमू पण आवडली आहे. तिला तुम्हा दोघांना सुना करून घ्यायच्या आहेत, आदित्य म्हणाला. पण तुला कुठे लहान भाऊ आहे? शुभ्रा म्हणाली. तोच तर प्रॉब्लेम आहे. आदित्य म्हणजे? शुभ्राला काही कळत नव्हतं आधीचं बोलणं. मला लहान नाही, मोठा भाऊ आहे. तो पण माझ्याहून 3 वर्षाने मोठा, आदित्य म्हणाला. काही काय, इतक्या मोठ्या मुलासोबत अमूचं लग्न कसं होऊ शकतं? आणि असंही खूप लहान आहे ती अजून लग्नासाठी, शुभ्रा म्हणाली. हो ग, माहिती मला, पण माझी मॉम ऐकतच नाहीये. तिने स्पष्ट सांगितलं आहे की अमूचं आणि माझ्या भाईचं लग्न झालं तरच आपलं होईल, नाहीतर नाही. त्याच टेन्शनमध्ये होतो मी आणि म्हणूनच चिडचिड झाली माझी. खूप समजावलं मॉमला, पण ती ऐकूनच घेत नाहीये. डॅड आणि आजोबा पण मॉमसोबतच आहेत. त्यांना पण अमू आणि भाईचं लग्न हवंय, आदित्य वैतागून बोलत होता. अरे पण हे नाही होऊ शकत यार. आपण आपल्यासाठी अमूचं आयुष्य नाही खराब करू शकत. शुभ्राचा स्वर रडका होता.
तो काही बोलणार तोच त्याचा मोबाईल रिंग होतो. थांब, मॉमचा कॉल आहे. हॅलो, हं बोल मॉम, आदित्य म्हणाला. आदी, कुठे आहेस तू? विसरलास का आज आजोबांचा बर्थडे आहे ते म्हणून? अवंतिका. नाही ग मॉम, आहे ना लक्षात, आदित्य म्हणाला. हो न, मग घरी ये लवकर. तुझे डॅड पण आलेत, लगेच ये, अवंतिका तिकून बोलत होत्या. हो आलोच, बाय. फोन ठेवून. शुभ्रा, मला घरी जावं लागेल, आजोबांचा बर्थडे आहे आज. सॉरी, नंतर बोलू आपण, मी कॉल करतो तुला, आदित्य म्हणाला. हो ठीक आहे रे, आजोबांना माझ्याकडून पण शुभेच्छा सांग. निघ तू, मी जाते, अमू आणि समीर बाहेर असतील. Bye, love you, Shubhra हळूच म्हणाली. Yeah okay, bye, love you too, आदित्यही म्हणाला. आदित्य त्याच्या घरी येतो तेव्हा त्याचे मॉम डॅड आणि आजोबा फोनवर बोलत असतात. आदी लवकर ये, शर्वचा फोन आहे. हॅलो भाई, कसा आहेस? I miss you भाई. आदित्य इमोशनल झाला होता. I miss you too Aadu, मी एकदम मस्त आहे. तू कसा आहेस? आणि आज आजोबांचा बर्थडे असताना तू कुठे गेलेला? शर्व, आदीचा मोठा भाऊ. ते थोडं महत्त्वाचं काम होतं रे, म्हणून गेलो होतो. भाई तू ये ना रे परत, किती दिवस झालेत तुला बघून, आदित्य म्हणाला. हो माहिती आहे मला, पण तुला माझं काम तर माहितीच आहे कसं आहे ते. पण मी येतोय तिकडे काही दिवसांसाठी, मज्जा करू आपण सर्व, शर्व म्हणाला. व्हॉट, तू खरंच येतोय? पण कधी? आदित्य हसून म्हणाला. Next week. चल मी करतो तुला कॉल, यायचं असेल तेव्हा. काळजी घे तुझी आणि मॉम डॅड आजोबांची पण. ओके ठेवतो, जास्त वेळ नाही बोलू शकत. Love you all, bye. Sharv. Love you too भाई, बाय, आदित्य म्हणाला. फोन ठेवल्यावर घरात सर्वजण खूप खुश असतात. एक तर खूप दिवसांनी शर्वचा कॉल आला होता आणि तो येणार हे ऐकून तर जास्तच. आदित्य आजोबांना मिठी मारून, आजोबा, तुमचा बर्थडे सर्वांसाठी खूप हॅप्पी आहे. भाई परत येतोय ना आपल्याला भेटायला? किती छान ना, मी खूप खुश आहे, आदित्य म्हणाला. हो रे, मी पण खूप खुश आहे, आनंद म्हणालेत. हो ना, आणि बघितलं का आदू तू, त्याला काही सांगण्याची गरज पण नाही पडली. नियतीच्या मनातच जे आहे ते होतंच. अमेया आणि शर्वचं लग्न पण होईलच, पूर्ण खात्री आहे मला. आणि मग सर्व चांगलं होईल. हात जोडून, महादेवा अशीच कृपा राहू दे तुझी, अवंतिका म्हणाल्या. मॉम, भाई काही कायमचा येत नाहीये, तो फक्त आपल्याला भेटायला येतोय काही दिवसांसाठी, आणि तो नाही तयार होणार लग्नाला, आदित्य म्हणाला. त्याला कसं तयार करायचं ते आम्ही बघून घेऊ. तू तुझ्या कामाचं बघ. उद्या खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्याचं प्रेझेंटेशन करा लगेच आणि डिनरपर्यंत दाखव मला, अविनाश म्हणाला. हो डॅड. आदित्य. आनंद देशमुख यांना त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करायला आवडत नव्हता, म्हणून त्यांच्याकडे काही विशेष नव्हतं. अरे आता तर आला तो, घरी पण ऑफिसचं काम करायला लावतो त्याला, आनंद म्हणालेत. अहो बाबा, हे काम महत्त्वाचं आहे म्हणून, आणि उद्या सर्व काम आटोपून घ्यायचेत. परवा जायचं ना आपल्याला आपल्या दोघं सुनांना भेटायला, म्हणून मग, अविनाश हसून म्हणाले. ठीक आहे बाबा. हॅलो आदित्य, केव्हाचा कॉल करतेय, तू रिसीव्ह का नाही करत आहे? शुभ्रा चिडून म्हणाली. अगं थोडा बिझी होतो आणि मोबाईल सायलेंटवर होता यार, कळलंच नाही, सॉरी, आदित्य म्हणाला. ठीक आहे रे, सॉरी काय बोलतोय लगेच, शुभ्रा. बरं ऐक ना, मी नंतर बोलू का? उद्या एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्याचीच तयारी करायची आहे, प्लीज. ओके, बोलू नंतर, पण आठवणीने कर, मला बोलायचं आहे महत्त्वाचं. बाय, शुभ्रा म्हणाली. हो बाय. दुसऱ्या दिवशी आदित्य बिझी असल्याने त्याचं आणि शुभ्राचं बोलणं होत नाही. इकडे अमेयाकडे पण सर्व बिझी होते. पाहुणे येणार होते ना, त्याचीच तयारी चालली होती. अमू कुठे जाते? आज तू आणि शुभ्रा घरीच थांब, खूप काम आहेत. मार्केटला जाऊन थोडं सामान पण आणायचं आहे, नलिनी अमूला म्हणाल्या.
अगं आई, कसली तयारी करते ग एवढी? उद्या काय विशेष? अमेया म्हणाली. अरे बेटा, उद्या तुझ्या दीला बघायला पाहुणे येणार आहे न, मग तयारी तर करावी लागेल, नितीन म्हणालेत. कोण पाहुणे आणि दीला माहिती आहे? अमेया विचार करत म्हणाली. हो ग बाई, माहिती आहे तिला. आणि उद्या देशमुख फॅमिली येणार आहे. तू पण हवी तेव्हा. रवींद्र मामा आणि रश्मी आत्या पण असणार आहे तेव्हा तू आणि समीर पण हजर हवेत मला, नितीनराव म्हणाले. वाव, आदित्य जिजू येणार? पण उद्या मला काम आहे थोडंसं, तसं लवकरच येईल मी, अमेया म्हणाली. ए बाई, संडेला काय काम असतं ग तुझं? गपचूप घरी थांबायचं, नाहीतर माझ्याहून कोणी वाईट नसेल, आधीच सांगून ठेवते. नलिनी. असंही तुझ्याहून वाईट नाहीच आहे कोणी, अमेया म्हणाली. अमू, आईला असं बोलतात का? नितीनराव खोटं खोटं रागवून म्हणाले. गंमत करते हो बाबा मी, माझी आई तर बेस्ट आहे. अमेया. ह हा, माहिती आहे, नाटकं नको करूस. मी लिस्ट देते ते सामान आणून दे मला, आणि आधी ही शुभ्रा काय करते ते बघ. नलिनी. Okay boss, Ameya म्हणाली. दुसऱ्या दिवशी समीरचे मम्मा आणि पप्पा अमेयाकडे येतात. अमे, मी आलोय, माझ्यासाठी पाणी घेऊन ये, समीर म्हणाला. तोंड बघ आरशात, मी पाणी आणेल तुला. आणि काय रे, तू काय पहाड खोदून आलाय का, की दिल्लीहून आलाय जे आल्या आल्या पाणी मागतोय? 2 मिनिटावर घर आहे तुझं. अमेया. ए शहाणे, पाणी मागितलं मी प्यायला फक्त. किती बोलतेस? सोड तू, मीच किचनमध्ये जाऊन पिऊन येतो. लग्न झाल्यावर नवऱ्याने पाणी मागितल्यावर पण असंच म्हणशील त्याला. समीर. चल चल, ते मी आणि माझा नवरा बघून घेऊ, तू नको टेन्शन घेऊ त्याचं. आणि असंही खूप वेळ आहे माझ्या लग्नाला, अमेया म्हणाली. त्या दोघांचं भांडण ऐकून घरात सर्वच वैतागतात. काय रे, काय चाललंय तुमचं? काम सोडून भांडण काय करताय? पाहुणे येतीलच आता. रश्मी. हो न. अमू, तू शुभ्राकडे जा रूममध्ये आणि तिला मदत कर तयार व्हायला. आणि समीर, तू माझ्यासोबत ये, लिंटरवरून काही सामान काढायचं आहे, तो काढून दे, नलिनी म्हणाल्या. दोघं एकसाथच हो म्हणाले. रूममध्ये ए दी, तू तयार नाही झालीस अजून? अगं जिजू आणि त्यांची फॅमिली येतच असेल, घाई कर थोडी, अमेया रूममध्ये आल्या आल्या म्हणाली. अमू, मला न भीती वाटते ग खूप. सर्व ठीक होईल ना? कालपासून आदित्यसोबत बोलणं पण नाही झालंय. कॉल करते तर उचलत पण नाहीये तो, शुभ्रा म्हणाली. कशाला टेन्शन घेते तू, सर्व चांगलंच होईल. बाबा म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणि तुझं आणि जिजूचं रिलेशन खूप स्ट्रॉंग आहे. तुमचं लग्न तर होईलच. आणि तसंही माझी दी करोडोमध्ये एक आहे, तिला कोणी नकार देऊच शकत नाही, अमेया म्हणाली. नकाराचं टेन्शन नाहीये ग, मला दुसरंच आहे, शुभ्रा म्हणाली. दुसरं कसलं ग दी? तू पण न, सवयच आहे तुला टेन्शन घ्यायची. चिल बेब्स, काही नाही होणार. डोक्याला हात लावून, हे बघ, तुझ्या या टेन्शनमध्ये मी जिजूंचं गिफ्ट आणायलाच विसरले. तू तयार हो, मी पटकन जाऊन येते, अमेया म्हणाली. अगं कसलं गिफ्ट? आणि आता बाहेर नको जाऊ, आई रागवेल तुला, शुभ्रा म्हणाली. जीजू फर्स्ट टाईम आपल्या घरी येत आहे ना, म्हणून गिफ्ट. आणि मार्केटला नाही जात ग, सम्याकडे आहे, आणून ठेवलाय. तो बावळट विसरलाय आणायला, अमेया म्हणाली. अगं मग त्याला सांग ना आणायला, शुभ्रा. बघते, तो फ्री असेल तर, नाहीतर मग मी घेऊन आलीच 10 मिनिटात, अमेया. लवकर ये. खाली गेल्यावर, ए आत्तू, सम्या कुठं आहे? अमेया म्हणाली. अगं नितीन दादांनी त्याला बाहेर पाठवलं आहे. का ग? रश्मी म्हणाली. ते काम होतं थोडं. सोड, तू तुझ्या घराची चावी दे, मला काम आहे थोडं. मी आलेच पटकन जाऊन. आणि माझ्या आईला नको सांगू. ओके, आलीच मी पटकन जाऊन, अमेया म्हणाली. वहिनी रागवेल बरं, तुला पण आणि मला पण. लवकर ये, पाहुणे येतीलच आता. रश्मी. अमेया गेल्यावर काही वेळातच देशमुख फॅमिली आली. या या अविनाशराव, काही त्रास नाही ना झाला घर शोधायला? नितीन म्हणालेत. नितीनराव, फॉर्मॅलिटी नका करू. आता आपण नातेवाईक होणार आहोत आणि चांगले मित्र पण, हो ना? अविनाशराव.
हो हो, नक्की या, बसा. मी ओळख करून देतो. हा माझा खूप जवळचा मित्र आहे, रवींद्र राणे. म्हणजे अगदी माझा भाऊच समजा. ही शुभ्राची आई नलिनी आणि ही रश्मी, माझी बहीण आणि रवींद्रची बायको. समीर कुठं आहे? हा बघा आलाच. हा समीर, रवींद्रचा मुलगा. मला दोन मुली आहेत, मोठी शुभ्रा आणि लहान अमेया, नितीनराव सांगत होते. नमस्कार, सर्व सोबतच म्हणाले. नमस्कार, मी पण ओळख करून देतो. हे माझे बाबा श्री आनंद देशमुख, ही माझी वाईफ अवंतिका आणि याला तर तुम्ही ओळखलंच असेल, आदित्य, माझा मुलगा, अविनाश म्हणालेत. समीर आदित्यला हॅलो करून हलकेच साईड हग करतो. आदित्य पण सर्वांच्या पाया पडतो. हो हो, ठीक आहे हो आदित्यराव, बसा तुम्ही. नलिनी जा, चहा पाण्याचं बघ आणि रश्मी आणि अमेयाला पण बोलव, नितीन म्हणालेत. अहो नितीनराव, मी म्हटलं ना, एवढं फॉर्मल नका होऊ, रिलॅक्स, आपण एक फॅमिली होतोय आता, अविनाशराव म्हणालेत. हो, अविनाश बरोबर बोलतोय. आधी बसून घ्या तुम्ही सर्व. आणि नितीनराव आणि तुम्ही रवींद्रराव या इथं माझ्याजवळच बसा, अप्पा म्हणालेत. लहान आहोत आम्ही तुमच्यापेक्षा, वडिलांसारखे आहात तुम्ही आम्हाला. एकेरी नावाने हाक मारलं तरी चालेल आम्हाला, प्लीज, रवींद्र म्हणाले. हो खरंच सर. अहो जाहो, बोलू नका प्लीज, नितीन म्हणालेत. ठीक आहे, पण तुम्ही सर्वच मला अविनाश आणि अवंतिकासारखं बाबा किंवा अप्पाच म्हणा. मग काय, अप्पा हसत म्हणाले. हो नक्कीच नितीनराव. बरं जा समीर, अमेयाला सांग शुभ्राला घेऊन खाली ये म्हणून, रवींद्र म्हणालेत. हो पप्पा, समीर म्हणाला. अहो ते अमेया घरी गेली आपल्या, येईलच ती जरा वेळात. मी तोपर्यंत शुभ्राला बोलावते, रश्मी म्हणाल्या. हळूच, मी नाही सांगितलं होतं तिला बाहेर जायला, ऐकतच नाही ही मुलगी. नलिनी. अगं वहिनी, पाहुणे आहेत, शांत रहा. आणि आपल्या दुसऱ्या घरीच तर गेली ती, येईलच. एव्हाना यायला पाहिजे होती. मी शुभ्राला घेऊन येते. समीर जा, मामीला मदत कर चहा आणायला, रश्मी म्हणाल्यात. रश्मी शुभ्राला आणायला जाते तर नलिनी आणि समीर किचनमध्ये जातात.
शुभ्रा छान तयार होऊन येते. येलो कलरची साडी नेसून ती खूपच गोड दिसत होती. आदित्य तर तिला पाहतच राहिला. अवंतिकाने त्याला हलकेच धक्का दिला तेव्हा कुठे तो भानावर आला. शुभ्राने समीरने आणलेला नाश्ताच्या प्लेट्स सर्वांना दिल्या. अवंतिकाने तिला शेजारी बसवलं आणि म्हणाली, खूपच गोड दिसते शुभ्रा. नलिनीकडे बघून, तुमच्या दोघं मुली पण छान आहेत आणि तुम्ही त्यांना संस्कार पण खूप छान दिलेत. सर्वांना निस्वार्थी मनाने हेल्प करतात. नलिनीच्या चेहऱ्यावर असलेले प्रश्नचिन्ह बघून, मला पण केली होती हेल्प जेव्हा मी मार्केटमध्ये बेशुद्ध पडले होते तेव्हा. शुभ्रा आणि अमेयानेच मला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, अवंतिका सांगत होत्या. हो का? मला नव्हतं माहिती. माझ्या दोघं मुलींचं एकमेकींवर खूप प्रेम आहे. सावली आहेत दोघं एकमेकांची, नलिनी सांगत होत्या. हो, आणि आम्हाला अमेया पण खूप आवडली आहे. अवंतिकाचं बोलणं ऐकून आदित्य आणि शुभ्राचा चेहरा पडला. खरं तर आम्ही इथे तुमच्या दोघं मुलींचा हात मागायला आलोत, अप्पा म्हणालेत. काय? सर्वांची रिॲक्शन बघण्यासारखी होती. अहो देशमुख सर, काय बोलताय तुम्ही? नितीनराव म्हणालेत. हे बघा, तुम्ही शांत व्हा. मी काय म्हणतोय ते ऐका. आम्हाला दोन मुलं आहेत, मोठा शर्व आणि छोटा आदित्य. तर शुभ्राचा हात आदित्यसाठी आणि अमेयाचा हात शर्वसाठी मागण्यासाठी आलोय, अविनाशराव म्हणालेत. अहो अविनाशराव, पण अमेया अजून खूप लहान आहे लग्नासाठी. आता जस्ट 18 कंप्लीट झालंय तिचं. तिचं लग्न नाही करायचं आम्हाला, सॉरी, नितीनराव म्हणालेत. हो, पण शर्वचं झाल्याशिवाय आम्ही आदित्यचं लग्न नाही करू शकत. मोठा आहे शर्व, अविनाशराव म्हणालेत. हो, मग काही प्रॉब्लेम नाही. आपण तुमच्या मोठ्या मुलाचं लग्न होईपर्यंत थांबूया. आदित्य आणि शुभ्राचं लग्न 2 वर्षात झालं तरी चालेल, हो ना? रवींद्रराव म्हणालेत. हो, आणि तुमच्या मोठ्या मुलासाठी मुलगी पण शोधू छानशी, नितीनराव म्हणालेत. नाही, आम्हाला शर्वसाठी अमेयाच हवी आहे आणि लग्न पण लवकरात लवकरच करायचं आहे, अप्पा म्हणालेत.
पण असं का? अमेया सोडून पण खूप साऱ्या चांगल्या मुली आहेत आणि तुमचा मोठा नातू आहे म्हणजे आदित्यहून 2-3 वर्षाने मोठा असेल, म्हणजे अमूवरून 8-9 वर्षाने मोठा. एवढं वयाचं अंतर असताना कसं लग्न होईल? हे बघा, आपण शुभ्रा आणि आदित्यचा साखरपुडा करून ठेवू, मग लग्नाला उशीर झाला तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. नितीनराव बोलले. हे बघा दादा, आम्हाला या घरच्या दोघं मुली हव्यात सुना म्हणून, नाहीतर मग एकही नको. अवंतिका. अवंतिकाचे बोलणे ऐकून सर्वच शॉक झालेत. शुभ्रा तर रडायलाच लागली. आदित्यच्या चेहऱ्यावर खूपच टेन्शन दिसत होतं. जरा वेळ कोणीच बोललं नाही. मग आदित्यच बोलला, अगं मॉम, नको करू असं प्लीज. आदी, तू गप्प बस, मध्ये बोलू नकोस, मोठी माणसं बोलताय ना. अवंतिका, अगं पण हे चुकीचं आहे. तो पुढे काही बोलणार तोच आजोबा त्याला गप्प बसवतात. नितीनराव, तुमच्या दोघं मुली कायम आनंदात राहतील आमच्या घरी, शब्द आहे माझा तुम्हाला. आनंद देशमुख म्हणालेत. पण हे कसं शक्य आहे? आम्ही अमूच्या लग्नाचा विचार पण नाही केलाय आणि असं मोठ्या मुलासोबत लग्न करून देणं म्हणजे तिचं आयुष्य खराब करणं होईल. प्लीज माफ करा, पण नाही होऊ शकणार. नितीन म्हणालेत. पण मग शुभ्राचं काय? ती राहू शकेल का आदित्यशिवाय? अवंतिका. अहो ताई, असं का वागताय तुम्ही? आपल्याच मुलांचं आयुष्य खराब होईल अशाने. माझ्या मुली साध्या सरळ आहेत, अशाने तुटून जातील त्या. आणि एका मुलीच्या सुखासाठी आम्ही दुसरीचं आयुष्य कसं खराब करणार न? नलिनी म्हणाल्यात. कळताय मला, मी पण एक आईच आहे ना, म्हणून तर विनंती करते. प्लीज तुम्ही दोघं लग्नासाठी होकार द्या. तुमच्या मुली लग्नानंतर माझ्या मुलीच बनून राहतील. इथे जशा राहतात तसंच तिथे पण राहतील. त्यांना कसलाच त्रास होणार नाही लग्नानंतर, आणि दोघं बहिणी सोबतच राहतील. अवंतिका म्हणाल्या. पण जर तुम्ही तुमच्या दोघं मुलांचं लग्न ठरवायला आलात तर सोबत पण दोघं मुलं हवी होती ना? रश्मी म्हणाल्यात. हो ना, कुठे आहे तुमचा मोठा मुलगा आणि काय करतो तो? नलिनी. हं, इथं नाही आहे तो आता, पण पुढच्या वीकमध्ये येतोय तो, तेव्हा भेटून घ्या तुम्ही त्याला. अवंतिका सर्वांकडे बघत म्हणाल्या. म्हणजे कुठे गेले शर्व? रवींद्र म्हणालेत.
माहिती नाही अविनाशराव. हं? म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तुमचा मुलगा कुठे आहे हे माहिती नाहीये आणि तुम्ही त्याचं लग्न ठरवताय? नितीनराव चिडले होते. ॲक्च्युली तो आर्मी ऑफिसर आहे, त्यामुळे सध्या तो कोणत्या बॉर्डरवर आहे हे माहिती नाही आहे, अविनाशराव म्हणाले. तोच अमेयाचा आवाज येतो. कोण आर्मी ऑफिसर आहे? सर्व वळून पाहतात. आता होणार आहे हिरोची एंट्री. कसा असेल शर्व? जाणून घ्यायला आवडेल ना तुम्हाला? मग ऐकत रहा आणि वाचत रहा वेगळे रंग आयुष्याचे. पुढील भाग लवकरच. कथा आवडत असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.